नमस्कार, मी अमित मुंडिक, Pune Prime Newsमध्ये आपलं स्वागत आहे. मी आहे सिंहगड परिसरातील नांदेड सिटी या भागामध्ये आहे आणि इथे नदी सुधार प्रकल्प जायका अंतर्गत खोदकाम सुरू होतं आणि या खोदकाम सुरू असताना इथे अचानक एक घटना घडली आणि त्या ठिकाणी 5 मजूर होते आणि त्या ठिकाणी माती खाली आल्यामुळे त्यामध्ये 3 जण त्या ढिगाऱ्याखाली अडकले आणि 2 जण होते ते मात्र पळून बाहेर आले. त्यापैकी 2 जणांना सुखरूप काढण्यात आलं आणि ते आता हॉस्पिटलमध्ये आहेत आणि एका मजुराचा आता नेमका मृत्यू झालेला आहे. आणि ज्यावेळी ही जी संख्या समोर येत होती यावेळेस इथले जे अधिकारी होते आम्ही त्यांना विचारले असता त्या अधिकाऱ्यांनी फक्त टोलाटोलीची उत्तर देण्याचं काम केलेलं आहे. एकंदरीत कोणते मजूर होते, किती संख्या होती, ही संख्या 5, संख्या कधी 4 झाली तर कधी संख्या 6 झालेली आहे. नेमकं या पाठीमागे हे अधिकारी काय लपवत आहेत हेही महत्त्वाचं ठरणार आहे. आणि एकंदरीत PDRF असेल, फायर ब्रिगेड असेल, यांनी घटनास्थळी धाव घेऊन मोठ्या प्रगतीने काम केलेलं आहे. आता नेमकं हे अधिकाऱ्यांनी का ही टोलाटोलीची उत्तर दिली हे खरंच पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरा पर्सनसोबत अमित मुंडे, पुणे.